श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 4 जानेवारीला आहे कालाष्टमी आणि ही आहे वर्षातील पहिलीच कालाष्टमी, म्हणजेच कधी तर परवा. तर आज आहे 2 तारीख आणि 4 तारखेला आपल्याला आपल्या घरामध्ये हे एक फळ घेऊन यायचं आहे, ज्याला आपण धतुरा असे म्हणत असतो. धतुरा हा भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहे. कालाष्टमी ही कोणासाठी समर्पित असते तर कालभैरवनाथांसाठी समर्पित असते. कालभैरवनाथ हे भगवान शिवशंकरांचाच एक रुद्र अवतार मानला जातो. भगवान शिवशंकरांनी कालभैरव ह्या रूपाचा त्यांनी अवतार घेतलेला आहे आणि भगवान शिवशंकरांची कृपा वर्षभर आपल्यावरती राहावी, वर्षभर त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा, वर्षभर आर्थिक भरभराट व्हावी, यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तो करायचा आहे. आपल्याला धतुऱ्याचा हा उपाय करायचा आहे. हा धतुरा तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. पण कालाष्टमीच्या दिवशी महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला कटाक्षाने पाळायच्या आहेत. त्यामध्ये जे वृद्ध व्यक्ती असतात, म्हणजे ज्यांचं वय झालेले व्यक्ती असतात, आपल्या घरामध्ये सुद्धा असेल तर त्यांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची असते. कालभैरवनाथ हे व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देत असतात. तुम्ही अन्याय केला तर त्याचं फळ हे तुम्हाला ते 100% देत असतात. त्यामुळे वृद्ध व्यक्तींचा अपमान होणार नाही, आपल्याकडनं त्यांना काही त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर प्राणी मात्राची आपल्याकडनं हिंसा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. कोणाबद्दल वाईट विचार करायचे नाही आहे. घरामध्ये आपल्याला या दिवशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद होतील याच्या अशा प्रकारचं भाषण आपल्याला घरामध्ये करायचं नाही आहे. या दिवशी म्हणजेच 4 जानेवारीला तुम्हाला तुमची फरशी जी आहे तर ती क्लीन करत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गोमूत्र, गंगाजल आणि थोडीशी हळद टाकून आपली फरशी क्लीन करायची आहे. याने आपल्या घरातली जी काही नकारात्मक शक्ती असते तर ती नष्ट होत असते आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होत असतं. त्याचबरोबर या दिवशी गुरुवारी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजा जो आहे तर त्याला छानपैकी आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण बांधायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट शक्ती जाणवत असतात, वाईट प्रभाव आपल्याला जाणवत असतात तर ते दूर करण्यासाठी पूर्ण घरामध्ये आपल्याला कापुराचा जो कापूर असतो तर तो जाळायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पूर्ण घरामध्ये हा कापूर फिरवायचा आहे, घंटीचा नाद घरामध्ये करायचा आहे. या गोष्टी आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी करायच्या आहेत. आता उपाय काय करायचा आहे ते बघूया. या उपायासाठी तुम्हाला हे जे धतुऱ्याचं फळ आहे याला आपण धतुरा म्हणतो, तर ते तुम्हाला घरात घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तो तुम्ही सकाळी आणा, संध्याकाळी आणा, तुमची इच्छा तुम्हाला कधी हा उपाय करायचा आहे. पण कालाष्टमीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता.
त्यानंतर तो धतुरा तुम्हाला गंगाजलने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, पाण्याने धुवायचा आहे. पाण्याने धुतल्यानंतर तुम्हाला हा धतुरा तुमच्या देवघरासमोर घेऊन बसायचा आहे. प्रथम त्याच्यावरती पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर दुधाने अभिषेक करायचा, परत पाण्याने अभिषेक करायचा. ओम कालभैरवनाथाय नमः म्हणत म्हणत तुम्हाला हा जो अभिषेक आहे तो करायचा आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो आपल्या मंदिरामध्ये म्हणजेच आपलं जे देवघर असतं तर त्या देवघरामध्ये जिथे भगवान शिवशंकरांची पिंड असते, मूर्ती असते बघा, तर हा धतुरा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. आणि तिथे तुम्हाला बसून नमः शिवाय, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि महिला असतील तर नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. भगवान शिवशंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे, तुमच्या जीवनातील जे काही कष्ट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर करा अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आणि बरोबर 21 दिवस तुम्हाला हा जो धतुरा आहे म्हणजेच 4 जानेवारीपासून 21 दिवस तुम्हाला हा धतुरा तिथेच आपल्याला भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती ठेवायचा आहे. आता रोज पूजा करत असताना तो धतुरा तुम्ही काढून घ्यायचा आहे आणि परत पूजा झाल्यानंतर तिथे तो परत आपल्याला धतुरा अर्पण करायचा आहे. असं किती तर 21 दिवस तुम्हाला हा धतुरा तिथेच ठेवायचा आहे. 21व्या दिवशी तुम्हाला तो धतुरा आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आपल्या घरातली जी काही निगेटिव्ह एनर्जी असते तर ती त्या धतुऱ्यामध्ये समाविष्ट झालेली असते. निगेटिव्ह एनर्जी ज्या वेळेस धतुऱ्यामध्ये समाविष्ट होते त्यावेळेस आपल्या जीवनातील सर्व त्रास दूर होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. आणि त्याचबरोबर हा उपाय करत असताना आपल्याला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही एक माळ जप करायचा आहे आणि तुम्हाला एक वेळेस कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. आता ह्या दोन सेवा रोज तुम्हाला 21 दिवस घरामध्ये रुजू करायच्या आहेत. आता गुरुवारपासनं म्हणजेच 4 जानेवारीपासनं 21 दिवस तुम्हाला ही सेवा तुमच्या घरामध्ये रुजू करायची आहे. आता सकाळी जर तुम्ही उपाय केला तर बरोबर रोज सकाळीच तुम्हाला ह्या दोन सेवा तिथे रुजू करायच्या आहेत. संध्याकाळी केल्या तर बरोबर संध्याकाळी तुम्हाला ह्या ज्या दोन सेवा आहेत तर तिथे रुजू करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. 21व्या दिवशी तुम्हाला हा जो धतूर आहे तर तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. वर्षभर भगवान शिवशंकरांची आपल्यावरती कृपा होईल, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. धतुऱ्यामध्ये जे काही नकारात्मक शक्ती असते तर ते समाविष्ट करून घेण्याची ताकद असते. धतुऱ्यामध्ये तुम्हाला माहिती आहे विषाचं प्रमाण हे जास्त असतं, त्यामुळेच आपल्या जीवनातील जे काही वाईट बाधा आहेत, करणे बाधा आहेत, हे वाईट ज्या शक्ती आहेत तर त्या दूर करण्याचं ताकद ही धतुऱ्यामध्ये असते. तर त्यामुळे हे जे फळ आहे अतिशय प्रभावी आहे आणि ते भगवान शिवशंकरांना प्रिय आहे. भगवान शिवशंकरांची ही पहिली कालाष्टमी म्हणजेच कालभैरवनाथाची पहिली कालाष्टमी आहे. हा उपाय करून तर बघा, तुम्हाला अनुभव येईल की घरातील सर्व शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मक शक्ती, वाईट बाधा, करणी बाधा, ज्या काही दोष तुम्हाला घरात जाणवत आहे, घरामध्ये सतत भांडण होत आहे, कटकट होत आहे, तर त्या गोष्टी घरातून दूर होतील. पण बघा, तुम्ही फक्त उपाय कराल आणि सेवा करणार नाही असं अजिबात करायचं नाही. तुम्हाला उपाय पण करायचे आहेत आणि बरोबर सेवासुद्धा रुजू करायची आहे. 21 दिवस तुम्हाला हे जे दोन सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. महिला असतील तर नमः शिवाय आणि पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि कालभैरवाष्टकमचं पठण तुम्हाला करायचं आहे. दोघांनीही कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. नक्की करून बघा, तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य सर्व दूर होईल आणि वर्षभर भगवान शिवशंकरांची कृपा व त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने धतुऱ्याचा आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल की घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य, दुःख, दारिद्र्य सर्व दूर झालेले असेल आणि त्याचबरोबर जीवनामध्ये असणारे सर्व कष्टसुद्धा दूर झालेले असतील. भगवान शिवशंकरांची एकदा आपल्यावरती कृपा झाली की आपल्याला कोणत्याच गोष्टींची कमतरता राहत नाही. त्यामुळे कालाष्टमीला होईल तेवढे उपाय आणि होईल तेवढे सेवा करण्याचा प्रयत्न करा. प्राणी मात्रांची आपल्याकडनं हिंसा होणार नाही, लहान मुलांची, पशुपक्ष्यांची आपल्याकडनं हिंसा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी तरी प्रामुख्याने आपल्याला ही काळजी घ्यायची आहे, कारण कालाष्टमी ही कालभैरवनाथांसाठी समर्पित असते. तर त्यामुळे त्यांना ज्या गोष्टी आवडत नाही त्या गोष्टी ह्या आपल्याला अजिबातच करायच्या नाही. तर नक्की हा जो उपाय तो करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.